देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात 75वा संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शरद शेजवळ होते. प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती सविता शिंदे, रावसाहेब उशीर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सकाळ सत्रात श्रीमती नेहा देशमुख व प्रियंका भेरे यांनी नियोजन करून संविधान वाचन, इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थिनी यांनी संविधानविषयी नाटिका सादर केली. कुमारी रिया महाले व उपशिक्षिका साधना पेलमहाले यांनी संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगितली. सूत्रसंचालन प्रियंका भेरे यांनी तर आभार नेहा देशमुख यांनी मानले. दुपार सत्रात SB Sangamnere यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. श्रीमती सरला कदम यांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले. सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी संविधान शपथ घेतली. कुमारी ईश्वरी बोरस्ते हिने संविधानाची माहिती दिली. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना प्राचार्य शरद शेजवळ यांनी सांगितले की भारतीय संविधान ही भारतीय मूल्यांची एक पेटी आहे, ज्या पेटी संबंध भारतीय समाज हा एकटावलेला आहे. प्रत्येक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकास साधत असताना स्वतंत्रपणे आचार विचार व संचार करण्याचे स्वातंत्र्य भारतीय संविधानाने दिले आहे. त्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. गेलो तर कायद्याने गुन्हा ठरतो, असे सहज सोप्या भाषेत भारतीय न्यायव्यवस्था व कायदेमंडळ याचा मूळ पायाही संविधान प्रत आहे. संविधान व भारतीय सैनिक, शेतकरी समाजातील सदविचारी लोक यामुळे आपण आज सुशिक्षित आहोत. त्यांची जाणीव प्रत्येकास होते. कोणत्याही कायद्याचे उल्लंघन आपण करू नये. बंधनात राहून आपण स्वतः विकास साधावा, असे आवाहन त्यांनी केले. श्रीमती विरकर SM यांनी आभार मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.